राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर हिंदवी स्वराज्याचे 350 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आणि अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्त राज्याचे कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे, जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, माजी आमदार संजय भाऊ दौंड, अंबेजोगाईचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी, माजी उपनगराध्यक्ष बबन भैया लोमटे, युवा नेते रणजित चाचा लोमटे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते भीमसेन आप्पा लोमटे यांच्या टीमने अंबाजोगाई शहरात शिवजन्मोत्सवानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने खुल्या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अंबाजोगाई शहरात शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उत्सव शिवजन्माचा स्वराज्य कार्याचा अंतर्गत शिवजन्मोत्सव निमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 18 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, अंबेजोगाई येथे सकाळी 6 वाजता या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात मुलांना 5 किमी अंतर तर मुलींना 3 किलोमीटर अंतर ठेवण्यात आले होते. या स्पर्धेत विजेत्यांना रोख रक्कम ही देण्यात आली असून महिला व मुली गटात प्रथम व पारितोषिक 5,000 रुपयाचं, द्वितीय पारितोषिक 3,000 रुपयाचे, तृतीय पारितोषिक 2,000 रुपयाचे असे देण्यात आले. तर मुले व पुरुष गटामध्ये प्रथम क्रमांक 7,000 रुपये, द्वितीय क्रमांक 5,000 रुपये तर तृतीय क्रमांक 3,000 रुपये असे मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांनी देखील या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. उपस्थितांचे सर्वांचे आभार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण व संयोजक भीमसेन आप्पा लोमटे यांनी मानले. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज मॅरेथॉन स्पर्धा अंबाजोगाई येथे घेण्यात आलेल्या. अतिशय उत्कृष्ट स्पर्धा झाल्या, यशस्वी झाल्या आणि बक्षीस वितरणही झालं. आबा, आपण जिल्हाध्यक्ष आहात, काय वाटतंय?
राज्य रयतेचे जिजाऊंच्या शिवबाचे हा नामदार अजितदादा पवारांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हाभर नाही तर महाराष्ट्रभर हा उपक्रम ठेवला होता. एक सदहेतू असा आहे की सुराज्य निर्माते युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची 350वी जयंती आहे. त्यानिमित्तानं या राज्यामध्ये, देशामध्ये एक निस्वार्थ सेवा तरुणांच्या हातातून घडावी आणि कुठलंही व्यसन त्याला असू नये, सकाळी लवकर उठून तो ग्राउंडवर आला पाहिजे, हे आपलं प्रकृती जपली पाहिजे, हे सगळे विषय घेऊन या राज्यात त्यांनी हा संकल्प राबवलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये रांगोळी स्पर्धा असतील, वेशभूषा आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहे आणि मॅरेथॉन आणि महिलांचे अनेक कार्यक्रम या जिल्ह्यात आम्ही ठेवले आणि ते यशस्वी झाले. सगळ्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं आणि तरुणामध्ये, तरुण मुलींमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात एक नवचैतन्य निर्माण झालं आणि हे करण्यात आम्हाला यश आलं, याबद्दल समाधान वाटतं आहे. जय हिंद.
भीमसेन आप्पा लोमटे, आपण अतिशय चांगली या ठिकाणी उत्कृष्ट मॅरेथॉन स्पर्धा घेतली, यशस्वी झाली, अनेक मान्यवरही उपस्थित झाले, काय वाटते आपण?
राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, सुनीलजी तटकरे साहेब, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडेजी साहेब, तसेच सतत मार्गदर्शन करणारे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी साहेब, तसेच सतत खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा असणारे बबन भैया लोमटे, तसेच युवा नेते रणजित चाचा लोमटे तर मी एवढं सांगू इच्छितो की प्रत्येक खेळाडूची मेहनत कुठंतरी फळ यायला पाहिजे, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे आज मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. तसंच मी युवकांना एवढं सांगू इच्छितो की मोबाईलच्या व व्यसनाच्या आहारी न जाता खेळाडू वृत्ती जर अंगामध्ये असेल तर शारीरिक आणि मानसिक हा दोन्ही क्षमतेचा वाढ होतो व आपल्याला भावी आयुष्यामध्ये आरोग्य चांगलं राहतं. या स्पर्धेसाठी जेवढे विद्यार्थी बाहेरून आले आहेत, जवळपास एक 200 ते 230 या दरम्यान विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो व या ठिकाणी तुम्ही सहभाग घेतला त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.